मार्गशीर्ष महिन्यात या गोष्टींकडे विशेष लक्षद्या,जाणून घ्या काय करावे आणि काय करू नये. मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस नियम आणि विधी. मार्गशीर्ष महिना, ज्याला आघान असेही म्हणतात, हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात देवदेवतांच्या श्रद्धेचा काळ मानला जातो, कारण या महिन्यात शुभ आणि धार्मिक कार्ये वाढतात आणि त्यांचे फळ अनेक पटीने वाढते. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने शांती, संपत्ती आणि मोक्ष मिळतो. जीवनाच्या प्रत्येक पैलूत फायदे मिळतात. शिवाय सर्व पापांचे क्षय होते, ज्यामुळे मोक्ष मिळतो. मार्गशीर्ष महिन्यात काही गोष्टी विशेषतः लक्षात ठेवण्याची शिफारस ज्योतिषशास्त्र करते. जर तुम्ही ही तत्वे अंमलात आणली तर तुमच्या संपूर्ण आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वाहते आणि तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद मिळतात. चला मार्गशीर्ष महिन्यात काय करावे आणि काय करू नये याचा शोध घेऊया. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. मार्गशीर्ष महिन्याची स्तुती स्वतः भगवान श्रीकृष्णाने गीतेत केली आहे, मसानम मार्गशीर्षहम. याचा अर्थ, मी महिन्यांमध्ये मार्गशीर्षाचा महिना आहे. हा महिना स्वतः देवाचे अवतार आहे. या काळात आध्यात्मिक साधना, दान, उपवास आणि भक्तीचे फळ अनेक पटीने वाढते. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करणे, ध्यान करणे आणि या महिन्यात गायत्री मंत्राचा गायत्री मंत्र जप करणे पापांचा नाश करते. मार्गशीर्षाचे पालन करणे हे केवळ धार्मिक कर्तव्य नाही, तर आत्मक सुधारणा आणि देवाशी एकरूप होण्याचा काळ देखील आहे. मार्गशीर्ष महिन्यात काय करू नये? मार्गशीर्षात खोटे बोलणे, एखाद्याला दुखावणे, रागावणे, अभिमान किंवा अहंकार दाखवणे आणि चोरी आणि दरोडा यासारख्या नकारात्मक कृत्यांमध्ये सहभागी होणे हे अशुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात मांस, मद्य, लसूण आणि पाणी इत्यादींचे सेवन करणे, कारण यामुळे शरीर आणि मन दोन्ही अशुद्ध होते. मार्गशीर्ष महिन्यात जिरे खाण्यासही मनाई आहे, म्हणून जेवणात जिरे वापरणे टाळा. इतरांबद्दल वाईट बोलणे किंवा निंदा करणे टाळा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. मार्गशीर्ष महिन्यात शिळे किंवा थंड अन्न खाणे टाळा. या महिन्यात नेहमी ताजे अन्न खा. मार्गशीर्ष महिन्यात काय करावे? मार्गशीर्ष महिन्यात दररोज भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी आणि शुद्ध आणि सात्विक अन्न सेवन करावे. मार्गशीर्ष महिन्यात दररोज पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात सकाळी आणि संध्याकाळी मंदिरात, घराच्या उत्तर दिशेला आणि तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावावा. मार्गशीर्ष महिन्यात गरीब आणि गरजूंना मदत करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि भगवद्गीतेचे पठण करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्यक्तीने आपले शब्द, कृती आणि विचार शुद्ध ठेवावेत आणि धार्मिक पुस्तके वाचावीत.